छत्रपती संभाजीनगरच्या विकासात नेहमीच भुमरे कुटुंब अग्रेसर राहिलेले आहेत. वेगवेगळ्या कारणाने नेहमी चर्चेत असणारे पैठणचे आमदार विलास अ, बापू भुमरे, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे खासदार असलेले संदीपानजी भुमरे हे नेहमी वेगवेगळ्या कारणाने चर्चेत असतात. काल मुंबई येथे मंत्रालयामध्ये डॉक्टर Radhakrushn Vikhe पाटील, जे जलसंपदा मंत्री आहेत, यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत पैठण विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी महत्वाची मानली जाणारी ब्रह्मगव्हाण उपसा जलसिंचन योजना या योजनेच्या प्रगतीचा आढावा देखील घेण्यात आला. कुरुळी परिसरातील गावांना शाश्वत सिंचन व पिण्याच्या पाण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत संबंधित विभागीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही चर्चा झाल्याचं विलास भुमरे यांच्या फेसबुकच्या अधिकृत पेजवरती माहिती देण्यात आली. आमदार विलास भुमरे यांनी या योजनेसाठी महत्वाचा पुढाकार घेतल्याची माहिती आहे. या सर्व योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक निर्णय घेण्यात येतील आणि या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना नियमित सिंचनाची सुविधा मिळणार असल्याचा आनंद असल्याचं देखील विलास भुमरे यांनी आपल्या वॉलवरती शेअर केलं आहे. पैठणसारख्या क्षेत्राच्या जलविकासासाठी ही बैठक महत्वाची ठरल्याचं देखील विलास भुमरे म्हणाले. Bureau report, Bindass media, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.